नमस्कार मंडळी, कशा सर्व मजेत आहात ना मंडळी? मजेतच राहायला पाहिजे. सकाळची सुरुवात झालेली आहे थेट पायरीच्या झाडापासून. पहिलं तर गणपती बाप्पाचं दर्शन घेऊया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, उंदीर मामा की जय. तर मंडळी, व्हिडिओ करण्याचं खास कारण तर मी चाललेलो आहे ॲक्च्युली नायरीमध्ये थोडंसं चिकन वगैरे आणण्यासाठी. आणि पावसाळ्याचं मस्त वातावरण आहे, पाऊस एकदम मुसळधार पडतो आहे, त्याला म्हणजे काय तोडच नाही आहे. तर अशा या वातावरणामध्ये गरमागरम काहीतरी खायला मजा येते, भजी वगैरे आपण खातोच. तर आज म्हटलं थोडंसं चिकन वगैरे बनवावं. वातावरण बघा कसं मस्त झालं आहे, एक नंबर. आणि तिकडे खोऱ्यामध्ये कातोडी साईडला वाटतं बराच पाऊस पडतो आहे, दिसतोय का तुम्हाला? असा पाऊस ॲक्च्युली आहे ना खोऱ्यामध्ये पडतो, त्यामुळंच नदीला वगैरे आहे ना जास्त पटकन पाणी येतं. तिकडे ॲक्च्युली ते कातोडी गाव आहे, तिकडे बघा पूर्ण पांढरं पांढरं दिसतंय. तर पाऊस भरपूर पडतोय तिकडे. आणि तिकडचा तो कड्या पण ॲक्टिव्ह झाला आहे, मोकरा धबधबा. आणि या साईडला खाली शृंगारपूर, थोडं थोडं सह्याद्री दिसते, पण थोड्या वेळात ती पण गायब होऊन जाईल. तर असं हे सुंदर वातावरण आहे आणि अशा वातावरणात आपण चाललेलो आहे नायरीमध्ये. तर चला मंडळी निघूया. इकडे पामेची गाडी आहे आणि आपला गावाकडचा रस्ता आहे. गावाकडचा सुंदर रस्ता आणि खूप मस्त वातावरण झालं आहे, कारण आता दोन्ही बाजूने कशी मस्त हिरवळ, बघाल तिकडे पाणीच पाणी. आणि असा जेव्हा समोर निसर्ग असतो तेव्हा गाडी चालवायला पण खूप मजा येते, छान वाटतं एकदम. नायरीच्या पुलावर आलो आहे आणि पाणी बघा किती आहे नदीला. ॲक्च्युली ही नदी आली वरती कातोडी आणि शृंगारपूर गावातून, आणि इकडून गेलं की आपला गाव आहे. आणि या बाजूला हे खाली नदी गेली ती मिळते मग शास्त्री पुलाला. तर इकडून ही कातोडी शृंगारपूरची नदी, तिकडे वरच्या बाजूने आपला ओढा येतो आणि डाव्या बाजूने तिवऱ्यातली नदी येते, जी प्रचितगडावरून उगम पावते ती नदी त्या बाजूने येते. तरी सकाळपासून आहे ना पावसाचा जोर थोडासा कमी आहे, नाहीतर दोन तीन दिवस तर आहे ना त्या पुलाच्या इथे वरती पाणी टेकायला आलेलं. चिकन घेऊन झालंय, आता बाकीचं सामान घेऊया आणि निघूया. पाऊस आलेला आता, पण आता गेलाय परत, बघूया निवळी जाता आता परत येतोय की काय. दोन चिकन मसाला, दोन आलं लसूण पेस्ट आणि काय लागेल,
गरम मसाला.
गरम मसाला आहे घरी. होय. चला मंडळी, चिकन तर घेऊन आलो आहे. पाऊस पण नाही आला एवढा, मला वाटलं पाऊस येईल. तर ॲक्च्युली हे गावाला आल्यानंतर रेनकोट पहिल्यांदा घातला. जंगलात वगैरे जातो ना तेव्हा कसं जरा नवीन नवीन रेनकोट आहे ना, आपलं माहिती आहे ना सगळ्यांचं, नवीन रेनकोट असलं की कसं थोडं जपतो आपण. तर ॲक्च्युली यावर्षीच घेतला आहे, त्यामुळे जंगलात जाताना छत्री घेऊन गेलो, भिजत आलो, पण रेनकोट काय घातला नाही. तर आज म्हटलं जरा नायरीत जायचं आहे तर रेनकोट घातला. कसं नव्याचे नऊ दिवस असले पाहिजेत ना, म्हणून रेनकोटला जरा जपतोय, नंतर काय वापरा कसा पण. <laughs> असं चला म्हणजे अवनी वाट बघत असेल. ब्लॅकी पण आला होता, पायरीपर्यंत आलेला, मग त्याला जा बोललेलो घरी, ते काय माहिती घरी आला आहे का कुठे गेला आहे. येईल दुपारपर्यंत चिकन खायला. बऱ्याच दिवसानंतर आज पावसाने आहे ना असं जरा मोकळं केलं आहे, बरं वाटतंय जरा, कारण काय ते पावसाने झोडपलं आहे. हा बघा रात्री पण पडला आहे, मलकांड्यांमध्ये पाणी दिसतंय तुम्हाला, रात्री खूप पाऊस पडला आहे. आणि वरती समोर दिसतात का तुम्हाला दोन पक्षी आहेत तारेंवरती, त्यांना कवडा बोलतात, ते बघा उडाले, कबुतरांसारखेच दिसतात, मे बी रानटी कबूतर असं बोलू शकतो आपण, सेम सेम दिसतात एकदम. बऱ्याच दिवसांनी अवनीला चपक चपक करायला भेटते. आता काय पाऊस पडतो ना, बाहेर पडायलाच भेटत नाही ना अवनी. काय छपाक छपाक
ये ए पाऊस
पाऊस आला,
नेटवर्कच येत नाही.
ए कावळे
खाऊ आहे अवनीसाठी.
धर.
चला चला चला,
पाऊस आला.
आला पाऊस, चला चला हम्म, चला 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 चला.
चला चला ए
चिकन मंडळी थोडं बारीक करून घेतलं आहे आणि मस्त साफ करून घेतलेलं आहे. तर आता मयुरी फोडणी देते, फोडणीची तयारी झालेली आहे. ॲक्च्युली आपल्याकडे गोडा मसाला असतो, त्यामुळे कांद्याचं प्रमाण थोडंसं कमी आहे, फक्त फोडणीसाठी घेतलं आहे ना थोडासा.
हो, आणि लसूण
लसूण खास अशी चेचून घेतली जाते. चूल मस्त पेटले बघा आणि टोप पण तापतोय. कसं त्यात पाणी वगैरे असतं ना, ते पहिलं टोप चांगला गरम करून घ्यायचा, कारण जर टोपात पाणी असेल ना तर तेल टाकल्यावर चरचर त्याचा आवाज येतो.
उडतं बाहेर तेल.
हम्म, तेल पण उडतं पटकन. पाऊस आहे ना सकाळपासून नव्हता, पण आता सीमस थोडासा पाऊस दिसतोय. आता बाहेरून आलो तर मला वाटतं पाऊस येईल थोड्या वेळात लगेच.
जरा शांती घेतलेली.
हो, सकाळपासून म्हणजे सहा साडेसहा सात सातपर्यंत पडत होता थोडा.
बरं, रात्रभर चालू होता तरी पण ना.
सात नंतर आता लगभग साडेदहा वाजलेत, तर एक तीन साडेतीन तास काय रिमझिम रिमझिम थोडा आला तर आला, नाही तर नव्हताच पाऊस.
बारीक बारीक चालतो, पण ते वारा पाऊस आला की गावी घाबरायला होतं.
हो. हम्म.
तेल तापलंय, लसूण घालते.
हां,
लसूण ब्राऊन झाले, आता कांदा घालूया आणि कढीपत्ता पण घालते. कांदा जरा ब्राऊन झाला की आपण आलं लसूण पेस्ट वगैरे घालूया. कांदा मस्त भाजला आहे, आता आलं लसूण पेस्ट टाकते.
ओके.
हे घेऊनच आले दुकानातून, घरी बनवलेली नाही आहे,
ॲक्च्युली आला ॲक्च्युली आपल्या गावाला आता नाही आहे, त्यामुळे मग डायरेक्टच आणले आपण.
अवेलेबल नाही. हो,
आणि गावाकडे जेव्हा जेवण बनवतो ना, तर सगळं काही अवेलेबल नसतं. जसं की आज कोथिंबीर हवी होती, कोथिंबीर पण नाही आहे.
नाही भेटली. हो,
मला वाटतं गणपतीला वगैरे आपण येऊ ना तेव्हा घरातच कोथिंबीर करूया.
मिरची हवी होती, मिरची हवी होती ती नाही भेटली.
हां, मिरची नाही भेटत आहे. हो,
तर काय ना काय मुंबईसारखं भेटत नाही ना, लांब आहे.
म्हणजे मेन कसं डायरेक्टली आम्हाला संगमेश्वर मार्केटला जायला लागतं. ते आहे इथून साधारण अठरा वीस किलोमीटर. तर तेवढं काय जाणं होत नाही रोजच्या रोज. मग जे काय आहे त्याच्यामध्येच बनवायचं जेवण. chulivarcha jevan तसंही चांगलंच बनतं.
हो, आलं लसूण पेस्ट पण टाकले आहे, भाजून झाले व्यवस्थित. आता आपण गोडा मसाला घालूया आपला,
गावाकडचा गोडा मसाला, याची रेसिपी मी टाकली ऑलरेडी, तर आय बटनमध्ये तुम्हाला देतो.
परतून घेऊया गोडा मसाला आपला. हे लाल लाल दिसतंय तुम्हाला, ते खराब न होण्यासाठी खाली आपण लाल तिखट टाकतो डब्यामध्ये.
हम्म. हो, तळाला.
हां, तळा ते मसाला दिसतोय, हा परतून घेतलाय. आता आपण आपले मसाले घालूया, हळद, लाल तिखट वगैरे. हळद घालते आणि आपला गडशीबंधू मसाला जरा जास्तच घालते मसाला, कारण चिकन जरा तिखट बरं लागतं. आणि चिकन मसाला पण आणलाय, तो घालून घेते. आता परतून घेऊया व्यवस्थित. मसाले परतून झाले, आता आपण चिकन घालूया.
हां, ओके. चिकन आज आपण मॅरिनेट करून ठेवलेलं नाही आहे, डायरेक्ट फोडणी देतो आहे.
डायरेक्ट फोडणी देतोय. हो
चूल एकदम आरामात पेटते.
हो,
तर जास्तच एकदम फास्ट चूल केली ना की मग जेवण बनवायला मजा नाही येत. थोडं जेवण तुम्ही आरामात कराल, वेळ देऊन कराल ना, तेवढं जेवण चांगलं बनतं.
पाणी घालूया थोडंसं, ग्रेव्ही करायची ना आपल्याला थोडी, तर पाणी घालूया थोडंसं.
थोडं थपथपीतच बनवायचं आपल्याला. रस्सा पण आपल्याला सेपरेट बनवायचा आहे, त्यामुळे ह्याच्यात एवढं पाणी नाही टाकत आहे आपण. आणि आता शेवटला चवीनुसार मीठ.
थोडंसं चवीनुसार मीठ, कारण वाटणामध्ये आपल्या गोड्या मसाल्यात मीठ आहे, थोडं कमीच घालते, लागलं तर नंतर घेऊ.
हो हो. हम्म.
आणि झाकण मारून ठेवून देऊया.
हां हां,
चिकन काय बाहेरचं बॉयलर चिकन आहे, तर लगेच शिजेल.
दहा एक मिनटं शिजून जाईल.
मोठा कड आला की शिजेल.
हो,
झाकण मारून ठेवूया.
पाणी पण सुटेल थोडंफार झाकण मारल्यावर.
हो,
पाऊस बोलत होतो ना तुम्हाला, तर तो आत्ता आला. तो बघा, मगापासून खूप आराम केलेला पावसाने, पण आता आला. ॲक्च्युली मगाशी त्या सीमाच दिसत होता, अजून पण आहे ना पूर्ण आपल्या गावाकडे पाऊस आलेला नाही आहे. त्या सीमाच जर समोर बघाल ना, तिकडे दिसतोय का तुम्हाला? त्या टोकाला बघा, तिकडे एकदम तिकडे एकदम डार्क डार्क दिसतो ना, पांढरं पांढरा, तर तो पाऊस आहे. तर आपल्या गावी येता येता त्याला अजून पाच दहा मिनटं तरी आरामात लागतील. आणि हे गावाकडचं पाठचं पूर्ण वातावरण.
मस्त झालंय बघा, एक नंबर एकदम. हे समोर झाड दिसतंय ना, आहे अडुलसा. तर अडुलसा औषधी वनस्पती आहे. घरात मला आपल्याकडे अडुलसा आहे, निंगड निगड आहे आणि बऱ्याच काही अशा औषधी वनस्पती पण आहेत, फुलझाडं आहेत. इकडे या बाजूला या बाजूला दिसते ही गंधारी आहे. गंधारी पण घरात जेव्हा सुलसुळे वगैरे होतात तेव्हा याचा वापर केला जातो. इकडे सोना आहे, सोन्याचं झाड वरवर चाललं आहे, सोन्याच्या भावासारखं एकदम. आणि इकडे हा आपला एव्हरग्रीन कढीपत्ता नेहमी हिरवागार असतो आणि पूर्ण म्हणजे अर्ध्या गावामध्ये तरी हा कढीपत्ता पोचतो. मुंबईला कोणाला जायचं असेल तेव्हा पण हक्काने येतात आणि इथला कढीपत्ता काढून येतात. तसं हे छान असं कढीपत्त्याचं झाड मस्त झालं आहे. फांद्या बघा किती आल्या आहेत, हे बघा. आणि पानं पण आहेत ना एकदम मोठी मोठी आहेत, ही बघा मस्त मोठी मोठी पानं आहेत. आणि हा आपल्या घराच्या पाठचा परिसर एक नंबर. शेवग्याचं झाड ॲक्च्युली पूर्ण सुकलं नाही आहे ते, त्याची पानं आता पूर्ण पडून गेलेत, त्याला नवीन पालवी येईल आता चांगली मस्त. आणि पाणी बघा मलकाण्यांमध्ये किती साचलं आहे. आता सकाळपासून तीन साडेतीन तास पाऊस नव्हता, पण रात्रभर बराच पाऊस पडला आहे, त्यामुळं भरपूर भरपूर पाणी साचलं आहे. आणि ॲक्च्युली गेले सहा ते सात दिवस पाऊस एवढा पडतोय ना, तर आता ही जी रिसेंटवाली लावणी आहे ना, ती लावणीला थोडासा प्रॉब्लेम आहे पाणी, कारण लावणी कुसू पण शकतात ती भाताची रोपं. पहिली रोपं झाले ते ठीक आहे, ती आता वर मोठी मोठी झालेत.
कड आलाय मस्त. आता आपण बटाटा घालून घेऊया, कारण आम्हाला चिकनमध्ये बटाटा हवाच.
हो, बऱ्याच जणांना आवडत नाही.
अवनी पण, अवनीला पण आवडतं आणि आम्हाला पण.
हम्म.
अवनी पण आवडीने खाते.
हो हो, म्हणजे बटाटा आवडत असेल तर आवर्जून टाका, छान लागतो.
हो, मस्त लागतं.
एक कड आलाय, आता बटाटा पण टाकलाय छान पद्धतीने. एकदा झाकण मारून शिजवून घेऊ चांगलं, म्हणजे कसं पटकन पण शिजेल आणि थोडं अजून पण त्याला पाणी पण सुटेल.
हो,
पाऊस येणार होता जोराचा, पण कुठे गेला काय माहिती. असं सीमतनं दिसत होता भरपूर मोठा पाऊस येणार, तर काय शिंतडला आणि गेला. आणि असं आता उन्हासारखं झालंय बघा, पांढरा पांढरा दिसत असेल मी. तर म्हणजे चिकन मसाला, जो चिकनची ग्रेव्ही आहे ती तर बनवलेली. आता मयुरी रस्सा बनवते आणि तोपर्यंत काळीज भाजून झाले. काळीज कोणाकोणाला असं भाजलेलं आवडतं. टेस्टी, लजीज एकदम. ॲक्च्युली चिकन वगैरे पण आहे ना भाजून छान लागतं, ना मीठ मसाला ना हळद, फक्त साधं भाजून चिकन पण आहे ना छान लागतं. कलेजी पोटा हे सगळं भाजून भाजून मस्त लागतं. असं हे मंडळी कलेजी भुजिंग, या कलेजी खायला या. तेव्हा आई भरवते कलेजी. वाव मस्त ना, वा. इकडे बघताय मंडळी चिकनची ग्रेव्ही तयार झालेली आहे आणि इकडे थोडंसं रस्सा पण बनवलेला आहे भातावरती. आणि इकडे बघताय हे आहे वड्याचं पीठ.
तर मयुरी आता इकडे वडे करते. वड्याचं पीठ सकाळीच ठेवलेलं ना गं, आता दुपारचे बारा वाजले, तर एक चार पाच तास ठेवलेलं.
हो,
वड्याचं पीठ आहे ना, आता जेव्हा ताई वगैरे आम्ही आलेलो तेव्हा वड्याचं पीठ बनवलेलं, त्याची रेसिपी पण आहे, तर आय बटनमध्ये देतो तुम्हाला मी. तर कसं आहे, सर्व जर वड्याच्या पिठामध्ये व्यवस्थित टाकलं तर वडे पण छान लागतात खायला. हा बघा मस्त फुगलाय,
चांगले होतात ना.
वडे मस्त फुगतायत बघा. तो मस्त पेटले आणि वडे पण इकडे तयार होतात. वडा तयार झाला की असं आहे ना, बाजूला करून ठेवायचा आणि दुसरा वडा टाकायचा. म्हणजे कसं या वड्याला जे काही तेल असतं ते राहत नाही वड्याला, तोपर्यंत दुसरा वडा पण तयार होत आहे. आणि शक्यतो वडे बनवताना एक एकच वडा बनवतात, दोन दोन तीन तीन वडे टाकत नाहीत, हो ना?
हो,
हम्म.
वडा थापायला लागतो ना, मग तो शेकेपर्यंत दुसरा थापतो.
हो, लग्नाला जेव्हा गोंधळ असतो ना, तर गोंधळामध्ये कसं म्हणजे बकरा असतो, बकऱ्याचं मटण आणि वडे असतात. तेव्हा मग वाडीतल्या सगळ्या बायका अशा मला वाटतं दोन तीन चुलीवरती एकत्र बसतात, एक जण थापते, एक जण तळते, असं सर्व हो एकत्रित काम सुरू असतं.
हो, वड्याला टाइम लागतो ना जरा.
जे गावाकडच्या लग्नाला जे जेवण बनवतात ना वाडीतले लोक, तर नियोजन म्हणजे एक म्हणजे वेगळ्याच लेवलचं नियोजन असतं. कोणी हॉटेल इंजिनिअरिंगवाला नसतो, पण जेवण बनवण्याची पद्धत आणि जे मॅनेजमेंट बघाल ना, तर ते हॉटेल मॅनेजमेंटवाले पण थकून जातील, एवढं भारी पद्धतीने नियोजन केलं जातं. तर ॲक्च्युली तेव्हा वडे बनवतात ना, ते मानलं पाहिजे तेव्हा. तर आपलं आता काही घरगुती वडे आहेत, एक वीस वीस एक वीस पंचवीस वडे झाले तरी बस झाले. हां साधारण.
हो, अवनी पण खाते.
हां आणि ते मस्त ते जुन्या पद्धतीने आपण नाही का ते बोटं घालून वडे खायचो मस्त, तसं लावेल बोटांमध्ये अडकवेल आणि वडा खात राहील. वडा किंवा काही तेलात सोडताना आरामात सोडायचा, नेहमी मी सांगत असतो. तर आता वडे पण मयुरी बनवून घेते, त्याच्यानंतर मग दुपारचं जेवण. दुपारच्या जेवणामध्ये वडे आणि चिकन, कोंबडी वडे.
हे काय
इकडे बघताय मंडळी, कावळे बघा दोन आहेत, एक उडाला.
अवनी काहू बघायला चल.
केवढे मोठे मोठे आहेत आई, डोम कावळे.
हम्म.
चला मंडळी, वडे पण झालेले आहेत आणि वडे होता होता बाहेर आलेलो. कावळे बघितलेत का, एवढे मोठे मोठे कावळे तिकडे ॲक्च्युली उडाले, शूट करता करता त्यांना उडून गेले आणि तिकडे समोर त्या झाडावरती थांबलेत. आपला कॅमेरा तर तेवढा काही झूम होणार नाही. ते दिसतात का तिकडे, ते बघा दोघं जण ते त्या झाडावर कपल आहेत वाटतं, त्या झाडावर जाऊन बसले, इथे येऊन थांबलेले. आज एकदम मस्त वाटतंय मंडळी, कारण आहे ना पाऊस नाही आहे. किती दिवसांनी आज असं झालंय की पाऊस नाही आहे, नाहीतर पावसाने एकदम हैराण करून टाकलेलं, भरमसाठ पाऊस होता. आज पाऊस चांगला आहे, म्हणजे रिमझिम रिमझिम मध्ये मध्ये येतोय आणि जातोय, पण मोकळं मोकळं हे जे वातावरण दिसतंय ना तुम्हाला एकदम पांढरं पांढरं, ते बऱ्याच दिवसांनी आहे. आणि गावाला आल्यानंतर जाम बोलायला लागले आणि जाम मस्ती पण वाढले ना नाही
Ja.
जाम.
Koko Ali.
Cocoa आली, कोको आली. डॉगी कुठे आहे रे?
Dodi hawa hawa.
कुठे गेला? हा, हवा आली, हवा आली, हवा आली. <laughs> नाही आलाय पाऊस.
Kau salah.
हवा आल्यावर पाऊस येतो ना.
Bye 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 bye.
बाबा आहे. हा बाबा,
I I Lily.
आई गेली आतमध्ये घरी ना. या मंडळी जेवायला या. इकडे चिकनची ग्रेव्ही आहे, चिकनचा रस्सा, वडे आणि कांदा, निंबू. बाकी भात आपण नंतर घेऊ ना अवनी?
Bye.
हां, अवनीचं जेवण झालेलं आहे. तर माझ्यासोबत पप्पासोबत पण परत जेवायचं असतं ना. जरासं मंडळी उजेडात आलोय मी, कारण लाईट नाही आहे. तर या मंडळी जेवायला या. कोंबडी वडे तर टेस्ट करूया जरा मस्त. हम्म.
Three.
मस्त झालंय मरे.
Thank you.
हम्म. इकडे मयूर आहे. आई कुठे आहे?
लांब आहे.
इकडे आहे.
I go there.
आई पण तिकडे आहे. अवनी माझ्यासोबत आहे. तर चला मंडळी आता जेवण घेतोय. जेवल्यानंतर भेटतो तुम्हाला परत. मस्त कोंबडी वडे आहेत, मस्त झणझणीत पण झालं थोडंसं. तर आता जेवण वगैरे घेऊया. पाऊस नाही आहे, लाईट पण नाही आहे. बघूया कोण पहिलं येतं, पाऊस येतं की लाईट येतं. चला मंडळी, झणझणीत चिकन खाऊन झालेलं आहे आणि थोडंसं आलं आहे घराच्या पाठीमागे. पाऊस मगाशी वाटलेला येणार आहे पण नाही आला. बरं वाटतंय एकदम. चेहऱ्यावर बघा उजाला दिसतोय. बऱ्याच व्हिडिओमध्ये पूर्ण काळं काळं वातावरण दिसत होतं, पण आता आज एकदम मोकळं वातावरण केलेलं आहे पावसाने. कदाचित संध्याकाळी आपल्याला सूर्यदेवांचं पण दर्शन आज होऊ शकतं. घराच्या पाठीमागचं वातावरण बघा किती मस्त वाटतंय, एक नंबर सुंदर वातावरण झालंय आणि हवा बघा सुटले. भातांची रोपं बघा किती मस्त वाटतात. तर ही जी घरं बघताय ही खालची घरं गोदडीतली घरं. गंग्या पम्याचं घर पण तिकडे खाली जे दिसतंय ना ते गंग्या पम्याचं घर आहे. आणि ही जी बाकीची घरं दिसत आहेत ती पूर्ण आसतवाडीतली घरं. हे बघा, हे आपलं सभागृह. इथे आपण जास्त प्रमाणात असतो. उन्हाळ्यातून हा माझा शॉर्टकट आहे. आणि हे जे वरचं घर बनतंय ना हे हे नानाचं घर आहे. एक दहा दिवसामध्ये ना घर तयार होईल आणि गणपती बाप्पा पण नवीन घरातच येतील. आणि पाठी नारळी आहेत बघा, भरपूर नारळी आहेत. आणि इकडे हे दिसते ही शुभांगी काकी काम करते काहीतरी शेतामध्ये. आणि त्याच्या वरच्या बाजूत जे दिसते ते दुकान आहे. तर अशी ही पूर्ण आसतवाडी. आता कशात वाटा पण माझ्या सगळ्या कॅन्सल झाल्या. तर उन्हाळ्यातून कशा ह्या सगळे शॉर्टकट्स म्हणजे माझ्या वाटा. सभागृह दिसतंय ना, एक एका मिनिटात मी पोचतो इथून. तिकडून आवाज आला की इकडून लगेच पोचलो. आता मात्र खालच्या बाजून जावं लागतं. तिकडे खाली दिसते, तिकडे काकी बघा काम करते तिथे. त्या बाजूने ती अशी वाट आहे, या बांधाच्या खालून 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 वाट आहे. त्याच्यानंतर मग अशी इकडून इकडून येऊन पुढच्या बाजूला आपल्याला वर यावं लागतं. आणि हा आपला काजू, चला मंडळी, जेवण झालेलं आहे. नारीतून चिकन वगैरे आणलेलं, मयुरीने छान बनवलं, वडे पण बनवलेले. तर जेवण वगैरे मस्त आवरलेलं आहे आणि आता हवा सुटलेली आहे. पाऊस तर नाही आहे पण हवा सुटली आहे जोरदार. तर पावसाळ्याचं मंडळी छान वातावरण आहे, नक्कीच एन्जॉय करा. घरात असेल तर गरमागरम पदार्थ खा, भजी खा, असं चिकन खा, मटण खा, वडे खा, सगळं खा. आणि बाहेर जाताय जर, कसं आहे शेवटी या वातावरणामध्ये आपला मोह आवरत नाही, बाहेर जाताय तर तेवढीच काळजी पण घ्या, कारण पाण्यासमोर कोणाचं काही चालत नाही. तर धबधब्यावर जाताय, कुठे नदीवर जाताय किंवा कुठे फिरायला जाताय तर थोडी काळजी घ्या. पावसामध्ये कसं आहे, काळजी घेणं खूप गरजेचं आहे, नाही नाहीतर मग मंडळी हानी होण्याची शक्यता आहे. तर सगळे घरात आपली वाट बघत असतात, हे नेहमी लक्षात असू दे. त्याच्यानंतरच फोटो काढा, व्हिडिओ काढा किंवा कुठे फिरायला जा, ते सर्व काळजी घेऊन करत जा. तर चला मंडळी, आतापुरतं तरी इथे थांबूया. भेटूया परत आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.